महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ ठरवण्यासाठी आज महाराष्ट्र विधानसभेसाठीचे मतदान झाले. या मतदानाचा एक भाग म्हणून Beed जिल्ह्यातील 6 मतदारसंघामध्ये पण मतदान झाले. मतदान हे सुरुवातीच्या 2 तासामध्ये, पहिल्या 2 तासामध्ये खूप संथगतीने चालत होतं. थंडीमुळे मतदार बाहेर येत नव्हता आणि पहिल्या 2 तासामध्ये फक्त 6.88% मतदान झालं Beed जिल्ह्यामध्ये. पण त्याच्यानंतर मतदारांनी मतदान केंद्राकडे येणं चालू केलं आणि मतदाराची टक्केवारी वाढत गेली. 5 वाजेपर्यंत बीडमध्ये 51.92%, आष्टीमध्ये 61.89%, गेवराईमध्ये 64.56%, केजमध्ये 59.45%, माजलगावमध्ये 60.27% तर परळीमध्ये 66.31% मतदान झालं. Beed जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतदानाची टक्केवारी ही परळीमध्ये झाली, त्या पाठोपाठ गेवराईमध्ये आणि त्याच्यानंतर आष्टीमध्ये. हे सगळं Beed जिल्ह्यामध्ये सुरू असताना 3 मतदारसंघ जसं की Beed, गेवराई आणि माजलगाव या ठिकाणी तसं पाहिलं तर शांततेत मतदान झालं. केज मतदारसंघामध्ये किरकोळ राडा विडा या ठिकाणी झाला. आष्टी मतदारसंघामध्ये मतदान होण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र सूरेश धस आणि महबूब शेख यांचे कार्यकर्ते एकमेकाला भिडले आणि त्याच्यामुळं आष्टी मतदारसंघात राडा झाला. तर सगळ्यात मोठं दिवसभर जे लक्ष होतं आणि दिवसभर जे राडे होत होते ते परळी विधानसभा मतदारसंघात. परळी विधानसभेला मध्यनजर ठेवून हायकोर्टाने पण मध्ये एका याचिकेमध्ये याचिकेच्या निकालामध्ये हे सांगितलं होतं की जिल्हाधिकाऱ्यांनी या या सगळ्या गोष्टी कराव्या जेणेकरून की मतदान शांततेत होईल. परळी मतदार केंद्राच्या राड्याची सुरुवात झाली. सगळ्यात पहिल्यांदा राजेसाहेब देशमुख यांनी सांगितलं की मतदारावर दबाव वापरला जातोय, दबाव तंत्राचा वापरला जाऊन मतदारांना मतदानापासून परावृत्त केलं जातंय. त्या पाठोपाठ हे देशमुखचे आरोप होत आहेत आणि त्या पाठोपाठ मात्र घाटनांदूर, कोळंबी, डोकेवाडी, तळेगाव, शेलूआंबा इत्यादी ठिकाणी मात्र मतदान केंद्रावर जास्तच राडा झाला. बऱ्याच मतदान केंद्रावर EVM मशीनला नुकसान करण्यात आलं आणि बूथ ताब्यात घेण्याचा पण प्रयत्न करण्यात आला. या सगळ्या गोष्टीमध्ये आरोप प्रत्यारोप पण चालले परळी मतदारसंघामध्ये. त्याच आरोप प्रत्यारोपाचा भाग म्हणून राजेसाहेब देशमुख यांच्या सहकार्यास मारहाण केल्याचा आरोप राजेसाहेब देशमुख यांच्या गटाने केला, तर बनशापा सिरसट यांच्यासारख्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला घाटनांदूर येथे झाला असा आरोप धनंजय मुंडे यांनी केला. हे सगळे आरोप प्रत्यारोप चालत होते, पण त्याच्यानंतरही मतदानाची टक्केवारी मात्र सरासरी 60% आसपास Beed जिल्ह्यामध्ये झाली. Beed जिल्ह्याच्या मतदानाच्या दिवशी आज एक दुःखद घटना झाली. Beed विधानसभेचे अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे हे मतदान केंद्रावर फिरत असताना मतदान केंद्रावरच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्ये त्यांचे दुर्दैवी निधन झाले. या सगळ्या बीड जिल्ह्याच्या घडामोडी, या घडामोडीत आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो. मतदान झालं, आता मतदान कोणी कोणाच्या पारड्यात टाकलं, नेमकं कोण निवडून येणार, टक्केवारीचा विचार केला तर ही जी वाढलेली टक्केवारी आहे परळीमध्ये, तुमच्या गेवराईमध्ये, याचा नेमका फायदा कोणाला होणार, मराठा विरुद्ध ओबीसी या सगळ्या लढाईचा फायदा आणि या सगळ्या लढाईमुळं जे मतदान आहे ते नेमकं कोणाच्या पारड्यात पडणार, त्याचबरोबर आपलेच जे आहेत त्यांनीच विरोध केलाय का, मधून छुपे काही निरोप मिळालेत का आणि त्या निरोपामुळं मतदानाचं समीकरण बदलणार आहे का, बाकीच्या सगळ्या चिरीमिरीच्या गोष्टी वगैरे मतदारसंघात झाल्या आहेत का, नेमकं काय विकास महत्वाचा की हे जातीय समीकरण महत्वाचं, या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर मराठा फॅक्टर महत्वाचा की ओबीसी फॅक्टर महत्वाचा, मराठा मतदान खरंच विभागलं गेलंय का, मग मराठा मतदान विभागलंय तसंच ओबीसी पण विभागलं गेलंय का, किंवा मराठा आणि ओबीसी एक गटा मतदान झालंय का, आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम नेमका काय होणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये 6चे 6 विधानसभामध्ये कोणाचं पारडं जड, याबद्दलची सविस्तर चर्चा आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय आणि या चर्चेमध्ये सहभागी होतात जिल्ह्यातील नामवंत पत्रकार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. तर या चर्चेतून आपण हा कयास लावायचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं जिल्ह्यामध्ये कोणत्या मतदारसंघात कोणता आमदार निवडून येऊ शकतो किंवा कोणता उमेदवार निवडून येतो आणि कोणता उमेदवार आमदार होणार आहे. या सगळ्या गोष्टीची चर्चा आम्ही उद्या आपल्यासाठी घेऊन येतोय. आजच्या भागामध्ये एवढंच.